सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत आपण आज पोस्ट करतोय. सो एक परिपत्रक आलंय, त्या परिपत्रकामध्ये आज सकाळी साडेनऊ वाजता महत्त्वाची पोलीस भरतीबद्दल एक बैठक होणार आहे. त्या बैठकीचं परिपत्रक तुमच्यापर्यंत आता मी पोस्ट करतोय आणि टेलिग्रामवरती सुद्धा टाकणार आहे. सो अशा पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीनं अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सगळ्यात पहिली बातमी आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ह्या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी करतोय. सो पहिला चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की परिपत्रक जे आले ते परिपत्रक कशा पद्धतीने आहे, काय आहे किंवा कधीच होतं आणि पंचवीस तारखेला किती वाजता बैठक आणि मग ह्यातून मग पुढे काय होणार वगैरे वगैरे ह्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ह्याच्या पुढचे सगळे जे काय असतील ते सगळे अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत होत जाईल. तर बघा काय आहे बिनतारी संदेश. संदेश घेणार कोण बघा, सर्व पोलीस उपायुक्त मध्य व पश्चिम परिमंडळ लोहमार्ग मुंबई, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई, पोलीस निरीक्षक बिनतारी संदेश व नियंत्रण जे काय असतील ते लोहमार्ग मुंबई आणि अशा पद्धतीने सगळ्याच्या सगळे सिनियर व्यक्ती. संदेश देणार कोण आहे बघा, घेणारे सांगितले, देणार कोण आहे बघा, तर पोलीस निरीक्षक वायक शाखा लोहमार्ग मुंबई. तर बघा ह्याच्यामध्ये जावा क्रमांक वगैरे दिलाय परिपत्रकाचा. तर बघा लोहमार्ग मुंबई दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीसचा हे बिनतारी संदेश होता. ह्याच्या पुढे बघा मुख्य संदेश आपण बघूयात की आज काय होणार आहे किंवा ह्या परिपत्रकाचं मिनिंग काय आहे किंवा किती वाजता काय होणार आहे किंवा ह्यातला सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता मी देतोय. तर बघा शेवट बघा व्हिडिओ. पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी, पंचवीस दहा म्हणजे आज सकाळी, तर रोजी नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर येथे सकाळी साडेनऊ वाजता पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता बैठक आयोजित करण्यात आलेली, लक्षात ठेवायचं. सो यामध्ये काय होणार ह्याच्याकडे लक्ष लागणार आहे. आज संध्याकाळी इव्हनिंग पर्यंत ह्या बैठकीमध्ये काय काय झालं किंवा काय काय होणार ह्याची सगळी इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत आपण सुद्धा ते पोस्ट करणार आहोत. परत एकदा लाईन वाचतोय. मुख्य संदेश बघा, हा बिनतारी आदेश जो आहे त्याचा मुख्य संदेश बघा. तर पोलीस शिपाई भरती दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर येथे सकाळी साडेनऊ वाजता पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे जे आगामी पोलीस भरती आहे, जी पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंचा विषय आहे आणि मग आजच्या सीईटीमध्ये ह्या जागा किंवा हे जे काही रिक्त जागेचा अहवाल वगैरे अजूनही अडकलेले आहेत त्याच्याविषयी ह्या नवीन पोलीस भरतीविषयी एक महत्त्वाचं म्हणजे आढावा बैठक होते. त्या आढावा बैठकीमध्ये यांनी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि पोलीस आयुक्त जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आज सकाळी साडेनऊ वाजता नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर येथे पार पडणार आहे. आता बघा, सदर बैठकीस पोलीस उपायुक्त मध्य व पश्चिम परिमंडळ, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त पोलीस आयुक्त कार्यालयातील सर्व शाखा प्रभारी अधिकारी व सर्व प्रमुख लिपिक, पोलीस निरीक्षक, बिनतारी संदेश विभाग, राखीव पोलीस निरीक्षक व प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा हे हजर राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. परत सांगतोय की सदर बैठकीस पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, मध्य व पश्चिम परिमंडळ, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस अधिकारी जे काय आहेत, पोलीस आयुक्त कार्यालयातील सर्व शाखा प्रभारी अधिकारी व सर्व प्रमुख अधिकारी, पोलीस निरीक्षक, बिनतारी संदेश विभाग, राखीव जे काही आयुक्त आहेत किंवा राखीव पोलीस निरीक्षक व प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा सुद्धा ह्याच्यामध्ये हजर राहणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही आदेश जो होता हा बिनतारी संदेश होता पाच आठ तारखेचा आणि ह्याच्यामध्ये त्यांनी आधीच पूर्व नियोजित बैठकी पार त्याचं जे टेंटेटिव्ह टाइम टेबल होतं ते तयार केलेलं होतं. त्याच्यामध्ये पंचवीस तारखेला सकाळी साडेनऊ वाजता ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आता वाल्मिक शार्दूल हे आहेत पोलीस निरीक्षक वा वायक शाखा लोहमार्ग मुंबई याच्या अध्यक्षतेखाली हे जे काही बिनतारी संदेश आहे तो आऊट झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता विषय असा आहे की आज तारीख आहे पंचवीस, साडेनऊ वाजायला थोडाच वेळ बाकी आहे. साडेनऊची ती दहा वाजता वगैरे सुरू होईल, सगळे येतील आणि त्या पद्धतीनं ही बैठक एक दोन तास वगैरे चालेल आणि त्याच्यामध्ये काय आउटपुट येते ह्याच्याकडे पूर्ण महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागून राहणार आहे आणि मग ह्याच्यावरून पुढचे जे काय रणनीती असेल ते ठरणार, लक्षात ठेवायचं. आता ही जी बैठक आहे ही बैठक पार पडल्यानंतर मग ही जाईल गृह विभागाचे प्रमुख यांच्याकडून जाईल, मग यांनी सांगतील की काय करायचं कसं करायचं हे असं असं होतं किंवा ह्याच्यामध्ये पाठीमागचे जे काही पेंडिंग काम आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस आर पी एफ चालकच्या जागा अजूनही पेंडिंग आहेत, गटावाईज त्या रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता तो पेंडिंग आहे. अजून सुद्धा जे काही इतर गोष्टी आहेत जसे की वयवाढीचा विषय अजून सुद्धा क्लिअर झालेला नाहीत की बाबा कोणकोणत्या वर्षापासूनचे कोणकोणत्या वर्षापर्यंतच्या मुलांचा विषय ह्याच्यामध्ये होणार आहे. सो अशा पण ती एक गोष्ट असेल, उंचीचा विषय असेल किंवा जे काही गोष्टी असतील किंवा रिक्त जागेचा अहवाल असतील, सगळ्या गोष्टी अजून पेंडिंग आहेत. मग ह्या सुद्धा हाती घेतल्या जातील. कमीत कमी इथून पुढं जे काही महिने बाकी आहेत किंवा आचारसंहिता टप्प्याटप्प्याने लागणार तर त्या पिरियडमध्ये सुद्धा हे जे काही रिक्त जागेचा अहवाल आहेत किंवा जे शासन निर्णय आहेत, जसं देवेंद्र फडणवीस म्हणलेले होते की पाठीमागं अनुकंप तत्वावरच्या जागा आणि ज्या नियुक्त्या पेंडिंग होत्या अशा एकूण मिळून दहा हजारचा कार्यक्रम होता नियुक्तीचा, त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की दोन हजार सव्वीसचं वर्ष हे पोलीस भरती किंवा जे काही भरतींचं वर्ष आहे ते सांगितलेलं होतं. पण याच बेसवर त्यांनी अजूनही बोललेलं होतं की काही ठिकाणी महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा काही असू दे, इतर ठिकाणचे डिपार्टमेंटचे सेवा प्रवेश नियम सुद्धा चेंजेस करणार आहेत. म्हणजे आता जर बघायला गेलं तर याच्या आधी एस आर पी एफ चालकच्या जागा भरत नव्हत्या, फर्स्ट टाइम भरल्यात, मग ह्याच्यासाठी सेवा प्रवेश नियम चेंज करावे लागतील, तरतुदी तयार करावं लागतील आणि मग ही पोलीस भरती पाडावं लागेल आणि मग सगळ्या गोष्टी पुढे होणार आहेत. तर ह्या आज या बैठकीकडे पूर्ण विद्यार्थ्यांचं लक्ष लागणार आहे. या बैठकीत काय होणार कसं होणार आज संध्याकाळपर्यंत जेवढी इन्फॉर्मेशन मिळेल ती तुमच्यापर्यंत पोहोच करणार किंवा उद्या सकाळपर्यंत ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनल करणार, लक्षात ठेवा. सो आत्ताच पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं हे बिनतारी संदेश आपण जो काही परिपत्रक आहे ते तुमच्यापर्यंत पोच करतोय, ते जाऊन तुम्ही रीड करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. सो एक आनंदाची गोष्ट आहे की आज सकाळी साडेनऊ वाजता जे काही बैठक आहे पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली हे बैठक पार पडणार आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटचे सगळे सिनियर अधिकारी यांना बोलवलेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये काय होणार, कसं होणार, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच होतील. सो आनंदाची बातमी आहे की कुठेतरी एक पाऊल अजून एक पुढे गेलेलं आहे. दुसरं पाऊल, पहिलं पाऊल म्हणजे पूर्ण जागा फिक्स झालेल्या होत्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा, आणि दुसरं पाऊल म्हणजे आत्ताच ही बैठक. तर काय होणार इकडे पूर्णपणे विद्यार्थ्याचं लक्ष लागून असणार आहे. सो सगळ्यात महत्त्वाची दुसरी एक अनाउन्समेंट करतोय की आज पंचवीस तारीख आहे. दिवाळी ऑफरमध्ये आपण पंधरा हजारची प्रश्नसंच असलेली पीडीएफ आणि त्याबरोबर डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं जे सगळं तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयेपर्यंत देत होतो. आज शेवटचा दिवस आहे. बघणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतोय की ह्यानंतर आजच्या दिवसानंतर हे पीडीएफचे रेट वगैरे वाढून राहतील, कोणालाही नंतर रेट कमी करून भेटणार नाही. फक्त आणि फक्त पंधरा हजार प्रश्नसंच असलेली बॅच, ह्याच्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांच्या कोणत्याही भरतीसाठी तुम्हाला अतिशय उपयुक्त असणारी ही अतिसंभाव्य पीडीएफ बॅच आहे, ज्याच्यामध्ये सगळे विषय, सगळे म्हणजे पंधरा चौदा विषय याच्यामध्ये क्लिअर केलेले आहेत, एक आणि एक विषय क्लिअर केला आहे. आणि त्याच पद्धतीनं जे काही पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असेल, जिल्हा वाईज असेल किंवा तांत्रिक प्रश्न असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, हे सगळे प्रश्न त्यामध्ये घेतलेले आहेत. त्या पद्धतीनं दोन हजार सतरापासून ते दोन हजार पाठीमागची बावीस तेवीसची पोलीस भरती सुद्धा क्लिअर केले. आणि त्याच पद्धतीनं इतर भरत्यांचे काही प्रश्न जे आहेत एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासूनचे ते दोन हजार चोवीस पर्यंतचे सगळे प्रश्न वर्ग दोन वर्ग तीन लेवलच्या याच्यामध्ये आपण ऍड केलेले आहेत. सो अशा पद्धतीनं सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील पीडीएफ बॅच आहे पंधरा हजार प्रश्न संच असलेली. तर ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती आताच मेसेज करा. आज शेवटचा दिवस आहे, यानंतर तुम्हाला पीडीएफ कमी रेटने भेटणार नाही. ओरिजिनल जे होती मूळ किंमत तिथपर्यंत तुम्हाला कमीत कमी तीनशे नव्याण्णव पर्यंत ही रेट तुम्हाला जाणार आहे. आज फक्त पंचवीस तारीख आहे, आजच्या दिवसापर्यंत फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला पीडीएफ भेटणार आहे. त्यासोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. यासाठी फक्त एकच मिनिटात तुम्हाला काम करावं लागेल. या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आताच मेसेज करा, तुम्हाला पाच मिनिटामध्ये घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पीडीएफ भेटून जाणार, लक्षात ठेवा. सो ही संधी आज शेवटची संधी आहे आणि आज दुसरं पाऊल पुढे गेलेला लक्षात ठेवा. बघता बघता नोव्हेंबर डिसेंबर संपून जाईल आणि ग्राउंड पडेल आणि मग त्यावेळी म्हणू नका की सर वेळ कधी गेली कळालीच नाही. त्यामुळे आताच सांगतोय की अजूनही सांगतोय की ग्राउंड सगळे ओस पडलेले आहेत, सगळे बंद पडलेले आहेत. मी हे आहे मैदानामध्ये तेरा महिने ग्राउंड चालू ठेवलेलं आहे पोरांचं. अजून सांगतोय आमचं लढाई चालूच आहे. काही उद्या इकडं आम्ही उद्या म्हणलं तर उद्या ग्राउंड मारणार, परवा म्हणलं तर परवा ग्राउंड मारणार. तशी सुद्धा तुमची मानसिकता करा आणि लवकरात लवकर जोरात तयारी करा, लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे. सो अशा पद्धतीनं प्रश्नसंच सुद्धा आज शेवट तारीख आहे. आज त्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर करायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं आजच्या ह्या बैठकीमध्ये काय होते ते आज इव्हनिंगपर्यंत किंवा उद्या सकाळी तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपला चॅनल करणार आहे. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या या युट्यूब चॅनलकडून आपण नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.